प्रभाग क्रमांक 34 मधील महाविकास आघाडी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवार सुरेखाताई दमिष्टे यांनी आपल्या निवडणूक प्रचाराचा धडाका लावलाय. नऱ्हे, वडगाव आणि धायरी परिसरात काढण्यात आलेल्या पदयात्रेला नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला असून या माध्यमातून त्यांनी मतदारांशी थेट संवाद साधला. या पदयात्रेची सुरुवात धायरी येथील ग्रामदैवत श्री धारेश्वर मंदिर येथून करण्यात आली. वाजत गाजत निघालेली ही पदयात्रा धायरी गाव आणि परिसरातील विविध भागातून मार्गक्रमण करत सिंहगड रोडवरील विठ्ठल मंदिर येथे विसर्जित झाली. पदयात्रेदरम्यान महिला आणि युवकांचा सहभाग लक्षणीय होता. केवळ प्रचार न करता सुरेखा दमिष्टे यांनी ठिकठिकाणी बैठका घेऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. यात प्रामुख्याने पाणी पुरवठा आणि रस्त्याची दुरवस्था, परिसरातील स्वच्छता आणि कचरा व्यवस्थापन, महिला सबलीकरण आणि रखडलेला डीपी रोड या प्रश्नांवर प्राधान्याने काम करण्याचं आश्वासन त्यांनी यावेळी मतदारांना दिले.
माझं एकच ध्येय आहे की या समाजाचा विकास झाला पाहिजे. माझ्या घरामध्ये मी जशी प्रगती करण्याची इच्छा असते तसेच माझ्या गावची आणि माझ्या प्रभागाची प्रगती झाली पाहिजे. जेवढा मला वेळ देता येईल आणि जेवढा समाजासाठी विकास करता येईल, जेवढे निधी मिळतील तो विकास मी या ठिकाणी निधीतून करण्याचा माझा मनोदय आहे. आणि ज्या लोकांचा प्रतिसाद वाढता वाढता वाढत चाललेला आहे त्यामुळे मला खूपच आनंद आणि मी भारावून गेलेले आहे की लोकांकडूनच मला प्रतिक्रिया मिळतात की ताई खूप छान झालं आणि तुम्ही हा त्यावेळी निर्णय घेतला, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत.
काय
तो ज्या त्यावेळेचा प्रश्न आहे, मी पाठीमागे जाऊन कोळसा उघडत बसणार नाही. मी त्याग केला, निष्ठा ठेवली, सर्व मतदारांना माहिती आहे की मी काय प्रामाणिकपणाने काम केलं होतं. पण परमेश्वराच्या मनात असेल की चांगलं काहीतरी घडवायचं असेल म्हणून ती वेळ ही वेळेला मला हे उबाठाचं पद मिळालं. त्या श्रेष्ठींनी माझ्यावर विश्वास टाकला आहे त्यावेळेला आणि सर्व कार्यकर्ते माझ्या मनापासून कामाला लागले.
अनपेक्षितच घडलं ना?
अनपेक्षित घडलं, त्यामुळेच अनपेक्षितच सगळा विकास होणार आणि छान होणार, आम्ही सगळे निवडून येणार.
कशा प्रकारे आता नवीन नवीन सगळे शिवसैनिक तुमच्या सोबत आले?
हो, शिवसैनिक तसे पक्ष म्हणून आम्ही जरी असलो तरी पण माझे आणि त्यांचे संबंध पहिल्यापासून जिव्हाळ्याचेच होते. मी राजकारण 80% समाजकारण करते, 20% राजकारण करत असते, त्याचा मला आज फायदा होताना दिसतोय.
काही चौरंगी लढत होती.
असू द्या ना, आपल्याला काय, आपण आपल्या निष्ठेशी आणि प्रामाणिकपणाने कष्ट केलेले आहेत, त्यामुळे आपल्याला काय भीती वाटायचं कारण नाही. मला तर अजिबात भीती नाही वाटत.
नागरिकांचा प्रतिसाद अतिशय उत्स्फूर्त आहे, कारण आम्ही काम करत असताना आम्ही तुतारीकडनं जरी केलं असलं तरी आम्ही काम केलंय हे देखील मतदारांच्या लक्षात आहे. दमिष्टे कुटुंबांनी आंदोलनं असू द्या, निदर्शनं असू द्या, सोशल मीडियाद्वारे असू द्या, फेसबुक, इंस्टाग्राम सगळीकडे जाहीररित्या काही समस्या दाखवल्या, त्याचे सोल्युशन देखील करून दाखवलेले आहेत. आणि हे दमिष्टे कुटुंबावर पडलेला एक शिक्का, एक छाप ही लोकांच्या मनामध्ये आहे. पक्ष हे माध्यम आहे, परंतु पक्षाचं काम करत असताना कोणी काम केलंय याला प्रामुख्याने खूप महत्त्व आहे आणि ते महत्त्व दमिष्टे कुटुंबाने दाखवून दिलंय, हे नागरिकांमध्ये प्रामुख्याने चांगलं उठून दिसतं. नक्कीच आम्हाला असं वाटलं नाही सुप्रियाताईंकडनं आमच्या नावासाठी ताकद लागली असणारा अजूनही आम्हाला विश्वास आहे. परंतु 17 तारखेला नक्की कळेल की कोणी कोणी निगेटिव्ह बातमी दिली आणि 16 तारखेला ज्यांनी ज्यांनी निगेटिव्ह बातमी दिली त्यांना पश्चाताप होईल की आपण दमिष्टे कुटुंबाला निगेटिव्ह करण्यामध्ये पुढे होतो.
काय विजय आहे भाऊ आहे?
विजन एकच आहे, जनतेसाठी आपल्याला नगरसेवक व्हायचं आहे. नगरसेवक झाल्यानंतर या भागाचा विकास करायचा आहे, कारण आम्ही याच गावचे नागरिक आहेत. आमच्या जागा, आमचे भाऊबंद याच गावातील आहे, इथलेच आहेत, याच भागातले आहेत. त्यामुळे धायरी, नऱ्हे, वडगाव या भागातील विकास करणं एवढाच आमचा उद्देश आहे, एवढंच विजन आहे की पुढचे 25-50 वर्ष इथले नागरिक, इथली पुढची पिढी ही आनंदाने, मोठ्या गुण्यागोविंदाने आणि छान रीतीने जगली पाहिजे, वाढली पाहिजे, मोठी झाली पाहिजे.
भाऊ चौरंगी लढत होते.
आता चौरंग असो, तिरंग असो, इथं फक्त मशाल आणि मशाल आणि मशाल.